चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
अ, प्रत्येक ऋतुचर्येप्रमाणे चैत्रचूर्णाचे डॉक्टर साहेबांनी आपणाला माहिती सांगितलेलीच आहे. तरी आत्ता येणाऱ्या जून महिन्यामध्ये किंवा मृग नक्षत्रामध्ये मग थोडासा खाण्यातला बदल आपण जर केलो तर आरोग्य मिळू शकतो.
मृग नक्षत्र.
या संदर्भात डॉक्टर साहेब एक दोन मिनिटासाठी सांगावं.
हां, तर त्या दृष्टिकोनातून संपूर्ण आपण जूनपासून म्हणजे पावसाळा असतोय, हां, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचा काही भाग, तर त्या काळामध्ये निसर्गामध्ये अम्लरस असतोय असं आयुर्वेदाचं म्हणणं आहे. आणि पुढं जो आता तीन चार महिने अम्लरस शरीरात वाढणार आहे, अति जर वाढला तर त्याचे काही शरीरावर वाईट परिणाम होतात. जसं कमी झाला तरी रोग, तसं जास्त झाला तरी रोग. ते होऊ नयेत म्हणून आयुर्वेद काय करतोय, तर आयुर्वेद म्हणतो पावसाळ्याच्या सुरुवातीला एक दिवस ही पद्धत, पण एक आठवडा खाल्लं तरी चालतंय. क्षार वापरायचे. क्षार म्हणजे उदाहरणार्थ आपल्याकडचं शेवगा, शेव मग शेवगा शेंगा मिळाला तर त्याची भाजी करून वापरू शकतो, किंवा शेवग्याच्या कोवळ्या पानांची भाजी करून जर वापरले तर आम्लो याते माधुर्यम, आम्ल आणि क्षार जर मिसळला तर त्याचा मधुर रस तयार होतो आणि त्यामुळे न्यूट्रलायझेशन असं तुम्ही ज्याला म्हणता ते काम होतं आणि आम्लाचा अधिक प्रभाव होत नाही. आणि ते होऊ नये म्हणून शेवग्याच्या पानांची भाजी किंवा शेवग्याच्या शेंगाची भाजी कमीत कमी एक दिवस किंवा एखादा आठवडा खायचं असतं.
धन्यवाद. नमस्कार.